राष्ट्रवादी काँग्रेसचं नाव घड्याळ हे निवडणूक चिन्ह मिळालं असलं तरी दादांना आता घरातूनच विरोध होताना दिसतोय. कारण अजितदादा ज्या भावाला सर्वाधिक मानतात त्याचा लेक म्हणजेच अजितदादांचा पुतण्या sharad pawar गटात गेला आहे आणि आता हा पुतण्या अजितदादांच्या उमेदवाराविरुद्ध आणि खासदार सुप्रिया सुळेंच्या बाजूनं प्रचाराच्या मैदानात उतरणार आहे. आता हा पुतण्या कोण ते जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यश, तुम्ही पाहतायत सकाळ. दोन जुलै दोन हजार चोवीस ही तारीख म्हणजे ज्या दिवशी उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी आपले काका आणि ज्येष्ठ नेते sharad pawar यांच्यापासून फारकत घेत वेगळी भूमिका घेतली. त्यामुळे काका विरुद्ध अजितदादांनी जशी भूमिका घेतली तशी भूमिका आता त्यांच्याच पुतण्यानेही घेतली आहे. पुतणे yugendra pawar यांनी ही भूमिका घेतली आहे, कारण yugendra pawar हे देखील sharad pawar यांच्यासोबत जाणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. yugendra pawar baramati तील खासदार सुप्रिया सुळे यांच्या प्रचार कार्यालयात बुधवारी एकवीस तारखेला म्हणजेच उद्या भेट देऊन sharad pawar गटातील कार्यकर्त्यांशी चर्चा करणार आहेत. sharad pawar गटाचे baramati शहर अध्यक्ष ॲडव्होकेट संदीप गुजर यांनी अशी माहिती दिली आहे. तर yugendra pawar हे ajit pawar यांचे बंधू shrinivas pawar यांचे चिरंजीव आहेत. ते सक्रिय राजकारणात नाहीत. तर yugendra pawar हे विद्या प्रतिष्ठान संस्थेचे खजिनदार असून baramati तालुका कुस्तीगीर संघाचेही ते काम पाहतात. व्यावसायिक जबाबदाऱ्या ते सांभाळतात. मात्र आता ते सुप्रिया सुळेंच्या बाजूने प्रचार करणार आहेत हे जवळपास स्पष्ट झालं आहे. ajit pawar यांनी वेगळी भूमिका घेत भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतल्यानंतर पवार कुटुंबात दोन मतप्रवाह झाले आहेत. मध्यंतरी baramati च्या मेळाव्यात अजित पवारांनी आपलं कुटुंब एकटं पडलं असल्याचा उल्लेख केला होता आणि आता त्यांचे सख्खे पुतणे sharad pawar यांच्यासोबत जाणार असल्याने ते कुठेतरी एकटे पडले आहेत हे आत्ता तरी स्पष्ट होतं. मध्यंतरी राजकीय घडामोडींच्या काळात ajit pawar हे shrinivas pawar यांच्या घरी दिसले होते. आता बदलत्या परिस्थितीत ajit pawar यांच्या पुतण्याने वेगळी राजकीय भूमिका घेतल्याचे दिसत आहे. तर कुटुंबीय सोबत नसले तरी baramati ची जनता माझ्यासोबत असल्याचे ajit pawar यांनी बूथ कमिटी कार्यकर्ता मेळाव्यात बोलून दाखवलं होतं. पण एकूणच आता येणाऱ्या दोन हजार चोवीस लोकसभेमध्ये पवार विरुद्ध पवार हा सामना baramati त रंगणार आहे एवढं मात्र नक्की. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.